नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज ओपनचा मैदान होता. वार रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस, भव्य दिव्य ओपनचं मैदान पुरंदर केसरी दोन हजार चोवीस आज संपन्न झाला. आणि या मैदानात सुंदर असे बैला पळाली. तर कोणकोणती नंदी गटपास झालेत ही व्हिडिओ घेऊन आली आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक आठमध्ये पळाली गाडी बक्कासूर आणि बैजा. मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली बक्कासूर आणि बैजाची, गट क्रमांक आठमध्ये होती. आणि गट क्रमांक तेरामध्ये संदीप माळी भोपर यांचा पिस्तूल आणि सोन्या हे गट क्रमांक तेरामध्ये पळाले. सुंदर अशी गाडी पळून गटपास होऊन सेमीत पात्र झाली. गट क्रमांक चौदामध्ये पळाली गाडी शिरसवडीचा लायपर आणि बादल. मित्रांनो, बादल आणि रायफल हे गट क्रमांक चौदामध्ये पळाले आणि गटपास होऊन सेमीत पात्र. गट क्रमांक वीसमध्ये पळाली गाडी वळकीचा कॉकटेल आणि पाखऱ्या. मित्रांनो, कॉकटेल आणि पाखऱ्या गट क्रमांक वीसमध्ये पळाली, गटपास होऊन सेमीत पात्र. गट क्रमांक एकवीसमध्ये पळाली गाडी बाईज गजा फोर बाय फोर आणि लाडू. मित्रांनो, गजा आणि लाडू गट क्रमांक वीसमध्ये पळाली, गटपास होऊन सेमीत पात्र. गट क्रमांक बावीसमध्ये पळाली गाडी तेजा एक्केचाळीस एक्केचाळीस आणि पुरंदर. मित्रांनो, तेजा आणि पुरंदर गट क्रमांक बावीसमध्ये पळाली, गट पास होऊन सेमी येथे पात्र. आणि गट क्रमांक तेवीसमध्ये पळाली गाडी अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांचा पंचमी सर्जा आणि पुष्पा. मित्रांनो, सर्जा आणि पुष्पा गट क्रमांक तेवीसमध्ये पळाले, गट पास होऊन सेमी येथे पात्र. मित्रांनो, गट पास झालेले सर्व नंदींना हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, विंजोचा बादशाह मथुर एक हजार एक सावसतमध्ये दाखल झाला आहे. तर मित्रांनो, मथुरचा गट कितवा आहे? तर मित्रांनो, मथुरचा गट एकोणचाळीसमध्ये.